माझी खाली.
भाई माशी खाली, भाई माशी खाली.
डंकर डंकर.
डंकर डई डंक डंक. बघ घागरा निपली जिथले घागरा. ही मध बघ कशी प्युअर एकदम.
एक.
बघ मध, बघ मध या येईन मध परफेक्ट. याच्यात मध आहे बघा मित्रांनो. आगे झाली जितली हो. अरे आगे तिकडे आग इकडे पेटली.
तुम्हाला सांगता खालती जे.
जय शिवराय मित्रांनो, तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज पण दिसलेल्या आग्या चाललो आता आग्या फोडायलाच. भरपूर यावेळेस भरपूर मोठा यावेळेस पण आग्या. बघा आमची मंडळी निघलेली आहे, तयारी चालली आहे. टाट कुठे रे टाट? हे बघ टाट पण घेतलेले आम्ही टाट. आग्या फोडायला चाललेलो आहे. आमची मंडळी निघलेली आहे बघा, आता चाललो आग्या फोडायला. आग्या यावेळेस पण जरा मोठा आहे. बाकर बुजनेवाला टाट जेवण ये त्याला हिंदी सांगते बघ भाई. कसं सांगले तुम्ही भाई? धावतान बघ, नुसतं धावतान बघ कसा हे बघ भाई धावते बघ. बारकुसा पोऱ्या बघ चालले आगे पोराला. जाम मोठा यावेळेस पण तुम्हाला दाखवते बघा.
हो मस्त आहे ना.
क्रिस का गाना सुनेगा, क्रिस का गाना. मित्रांनो बघा आग्या किती मोठा बघा, किती मोठा.
गिरीश का गाना सुनेगा.
इसका गाना सुनेगा क्या?
किरिस का गाना सुनेगा, किरिस का गाना. ये देखो कितना बढ़िया है, देखो बढ़िया.
सहा हजार सहा हजार एकूण देवाचं वाटते.
बाबा बाबा कवा दिसला
एकूण सहा हजार देवाचं त्याला.
किरिस का गाना सुनेगा, किरिस का गाना भाई.
गेलतो आपण गेलतो ना तुला.
आग्या कंप्लीट आहे, कंप्लीट आहे बघ,
आपण गेलतो तू.
काळी नेलं तेव्हा दिसला ग.
अरे आम्ही आमच्या गेलो तरी खालच्या आम्हाला तरी दिसला नाही.
कंप्लीट आग्या बघ. लाल भरक
मग सिंगला कोण तुम्हाला?
आणि
माशा बघ, लाल भरक माशा.
थांब एक मिनिट थांब.
सुनने का गाना.
काठी बघ पहिले.
आग्या किरिस का सुनेगा गाना.
गोंगाट नको करू, गोंगाट नको करू, पक्की जाणार याच्यात. मग मध ते पण गेली पण आई
सेंटर फ्रूट
म्हणजे पेटवलं का सर?
आग्याची तयारी चालू आहे.
हे होती ते टांगाव ना टांगाव.
आग्या पुरा तयारी चालू. आग्या आग्या नंबर तीन. बघ पोले बाजू भरले बघ.
पेटो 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 द्या.
मागच्या वेळेस पोराचा पोला आपला जाम सफेद पडलेला
नाही रे, सगळी नाही पेटली, एक नाही पेटली, दोन नाही पेटले. नीट पेटव.
बघ.
सांगतो का कागद जे कागद्या भेटव.
कसं यो योच फोडणार आग्या बघ कसं गुंडाळले नाही. यो एक आणि दोन दोन घेतल्यान.
अख्खं भेटव. बाबा थांब, फोडते मग दे. हा ठेवायला जागा काय रे?
आमच्या नाही रे जमणार नाही.
थांबा थांबा, काहीच नाही करू. चाव केली दादा, जागा ठेवायला नाही देते
कशा उठल्या बघ, उठल्या माशा उठल्या,
कायम कायम हा तो कायम
ठेवायला जागा नाही काठी दे.
माशा उठल्या.
सगळे मारून
भाईने खतरनाक पेट्रोल बघ पेंडा. आपल्या दुरा करायचा परत आग नाही पेटवायची.
हो थांब, पहिले थांब, तुला नंतर करू.
हा अरे टाका टाका टाक
आता फक्त अगरबत्ती.
आता नो नाही भिजवता करा.
टाका पेंडा टाक, दुरा कर. हे पेटू नको, इजाव तिला आगीला इजाव. आगे झाली जितली हो. अरे आगे तिकडे आग इकडे पेटली.
तुम्हाला सांगता खालती जे तो सगळा वल तू काला टिंगू पाहिलं पुरं
आता
मी काय पळाले.
पुरं
तर दुरा बरोबर आता सगळ्या माशा पळाल्या बघ.
जवळ रे बा पर
परत दुरा कर, दुरा कर, दुरा कर. आता बरोबर सगळ्या उठली. ही काठी येईन ती मोठी काठी डोकं नाही देणार तुझे.
अरे गाठी कोणी बोलली ती?
बघा आग्या कसा उठले बघा सगळ्या धुरीच्या. <laughs> उभे लावले. हा आत्ता बरोबर गेली धुर.
आता आहे जाऊन.
हा बघ दोघं यो अगरबत्ती येऊन राहिलं बघ. राम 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 करते. माशी सामने नाही बघ कवऱ्या माशा उठ्या बघ.
ओटाला गेले पाहिजे पप्पी घेतलेली.
माशा बघ कवऱ्या चालतंय हो. माशा उठल्या बघ कवऱ्या बघ.
येऊ का?
ही काना चालवले
बाबा बाबा बहिणा मत बघ काढू खालती
कशी गलल
कशा माशा उठल्या मग धुऱ्याशी. धुऱ्याच्या माशा कवर उठल्या बघ ना.
काय देऊ यो? काय देऊ?
कमी पडला.
<laughs> माणसाला मा माणसा चालवले माशा धुऱ्याच्या आठवा आता आपल्याला ते. बघ मध बघ मध या येईन मध्ये परफेक्ट.
वाटले
याच्यात मध्ये बघा मित्रांनो.
देवा आपण घेतले
<laughs> माशान धुरा देतो बाई, माणसा धुरा खाली हो.
पक्क्या
हा माशा पक्यान होते मग मक्या माशा पक्यान. हा बघ कवऱ्या बघ कवऱ्या माशा बाबा बाबा.
इसका सुनने का काम
ही आणि पडल्या भाई धावते भाई धावते भाईची पाटलेली माशा बी. हा बघ कवऱ्या माशा उठल्या बघ. बा बाबा कंप्लीट माशा उठल्यान. माशा बघ कवऱ्या उठल्या माशा. हे बघ
फोटो देख रही है.
अरे पेंडा का पेंडा आणा रे. या बघ माझ्या इथं रे बा.
तर बघ कशा
बघा एक एक पाटलेली बघा ते तो गरम पळाले बघा. माशा बघून फरारले बघ भाई छोटासा पारू.
लरलो बाई.
अगरबत्ती घेऊन म्हणतात याच्या चावणार नाही अगरबत्ती घेऊन. हा ते एक अगरबत्ती धुरा कवरा होणार बाला.
हो दे एक बी चावली
बघ कवऱ्या माशा
माझे एक बी नाही चावणार.
ए दारा अशी जरा
तर दुखा.
अशी जाऊन दे.
जा जा टाटले ना काढ जा मला हात मागले ना.
जे जे टाट आणतो टाट आणतो. पोला भरले बघ, पोला का रे
तुला दे, तुझ्या मध्ये मला दे.
मधीचा मला दे बोलते.
मधीचा मला परत पोला धर, पहिले फोटो करू आपण.
जा रे टिंगू वर्ष काढ जा जा.
बघ मधी बघ, पोल्याला मध बघ.
यो लागला टाकलं जाऊ
तर बाहेरचे पोल्याला बाहेरचे
जाऊ पोरू.
धर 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 धर.
हा ही गोर मध
अरे जे रे
ओलू पडतं नाही
तुझे पोला भरले मधीशा.
पक्की मग ओला फेकू नको रे.
हम्म बरोबर. या का रे, या बघ.
मध गोर बघा, मध गोर याच्यानी बा. इब इब मधी बघ, मासे निघले कपड्यांची.
तुझी कपडे
इब इब मधी बघ गौरी बा. पोल्याला मध बघा गौरी.
माझी का नाही जा अरे बी जाऊ ना
कमले ही गोर मध बघ, याग्याची मध गोर
जे रे, ए टोटू दा जे.
गपचूप जाऊन डब्बा भरून पाणी
मध बघा मध ही गोर जाम मध उलट जाम गोर मध ही बा आखे पोल्याला मध
ए संकेत.
हम्म. ए, पाहिलं ना.
कसा भाई खाते बघ.
म्हणा नाही खरं, म्हणा नाही का बाई, म्हणा म्हणजे ना
जे तू खाई ही तू खा येन बघ आखे पोल्याला मध.
उसा जास्त काम पच्चीस आमची येऊन बघा फोडून.
हम्म, माझी खाली माझी खाली.
भाई माशी खाली भाई, भाई माशी खाली भाई माशी खाली.
चावले बाई, चावले.
डंकर डंकर.
डंक डंई डंक डंक
गाईज, या ब्लॉग मध्ये जास्त मजा येईल.
भाई माझी चालू बाबा होट हनुमान म्हणशील आता तू. आता हनुमान म्हणते ना भाई, नुसतं मूर्ती चोबच पोल्याला चाव.
अरे याला फुकर
पुन्हा पोकर
तू नको भाऊ जरा खा तू. यो बघत रे बरं
बघून का आता.
भाई. आता तुझा तो तोंड सुचते ना तुझा.
माशी बोलते खाली.
माशी बोलते खाले. तुझा बनला तर आग्या, तुझा आग्या बनला तर आग्या. मत मत खा लवकर, पक्की मत खा.
तरी चावू मारेन.
पकड ठेव ते टाक टाकले
काय माशी खाली काही होणार नाही ना.
बघा घागरा कंप्लीट, घागरा बघ, घागरा कंप्लीट
बोलते
पण आवरी धरी मिळली जे
मध मस्त पण.
धर धर.
ए ले ले ये खाली
कंप्लीट घागरा भेटते. सुई बघा सुई, आग्याची माशी सुई निघल बघ.
हे धर ना अगरबत्ती.
बघली नाही का सुई दाखवली नाही.
डोलापूर लाईक करा ना, चॅनलला सबस्क्राईब करा. भाईचे ओटाला माशी चावले हे बघ. आता होट का सुचल बघ, तुम्हाला थोडं नंतर दाखव त्याचा ओट.
थोडे वेळान थोडे वेळान
<laughs> थोडं नंतर तुम्हाला ओट दाखवत आहो. यो बाई काही सोरीने बघ पोला.
आपटू को पोला युगच्या जांगावर परत.
मिनी बाप.
हे बघ, यो तोच पोर आहे लांब पाळलेला एकदम तो.
मला बघ का.
हे बघ
हम्म.
हे ते टाका टाका असे जाऊन चला
पोलं पोल्याना मध जाम म्हणते, पोले मध खातात बघ. येन घागरा कंप्लीट भेटलो बघ. मागच्या वेळेस नव्हता तेवढा, येन कंप्लीट भेटला.
तावरा तरी जे तावरा तरी जे ना दिन.
चावम्याव करून मासून खाते बघ, चावम्याव करून.
चला टेम्पो करा फटाफट.
दिशा भरले बघा.
बघ मध्ये भरले बघ का मधीच्या.
हात माक बरं मध खाली बघ गौरी.
दे ना तो कार
देखा मध्ये
बघा होट बघा, होट बाईचा होट बघा. हे बघ कम्प्लीट होटा माशी चावले आग्याची.
आता कोणतरी
पोल्याला चाव मला नाही बघ अजून बाई पोला पोला सोरीत नाही. बघ घागरा निपली घेतले घागरा. ही मध बघ कशी प्युअर एकदम.
रस नाही खोला पाहिजे नाही बरोबर. तुम्ही काय दाखव काय हे का
कशी मध बघ ना, कशी मध आहे बघ. याच्यात मध जाम भेटले आपल्याला.
रे चिंगम मध्ये म्हणलं.
चिंगम हा चिंगम
हे ठेव रे, देऊ नका यो.
खाई मुरुम का मुरुम
जे टिंगू खा
दिला तर तुला उपट्या पाणी
नाही नाही नाही
ए मुरुम का मुरुम
ठेवतो.
मध खावला घाबरते, खा बिंदास.
तोंड बघा मला तोंड मागे बघ
हा तोंड बघा, मांस मांस पण तोंड बघा, दाखव आकार आकार. हा बघ बघ जे हे खा येऊन खाय बघ <laughs> माशी बघ. बघ अशी मध
बाई लोकांनो
कंप्लीट मध भेटली बघ.
दादा
दे ताट ठेवते तुला तिथे मी. ही बघ, ही बघ कशी सुकरले बघ ही बघ.
बघ माशी माशीने सुकरले बघा.
जे टिंगू
मध मध भुकलेलं जेवला नाही का तू घरा? जेवला नाही का? भुकलेलं तर हम्म निपडलं दादा पोरलेली मध.
एकच नंबर काम. चला
हम्म
चारक फेर माशीला दाखवला ती माशी काही नाही दाखवली नाही बाई.
हात दाजून सोय केली बघा.
बघू शकता प्युअर मध्ये ओरिजिनल.
उधर पाणी मार जा उधर.
प्युअर मध्ये शिकवणार
हम्म <laughs> बघा मित्रांनो, आता इथून फोडला आगे तरी बघा आता परत मासे बसलेले आहेत. जी उरलेली मध आहे ना ती आता इथून नेते दुसरीकडे.
यार मग
माट
बोल जार वाट
मधीच वाट
मधीचं वाट ज्या मधीचं वाट
शनी म्हणा
हो कोल्हा
आवरी गोरमध ना आग्यामध्ये पहिल्यांदा असं वाटतं बघता आवरी गोरमध भेटते आग्यान. पण आग्यान का गोर <coughs> मध भेटे नाही, जाम करू लागते मध.
तुम्हाला फोडायला
ही गोड होती.
येऊ शकता तुम्ही आमचे जरा.
आमचा एक जो दोस्त बनेल तो.
बाईच्या पाया माशी चावले, पाया माशी चावले. बाईला निघून सम समजले. बाईच्या एक पायाला माशी चावली बघले ना तुम्ही, चपलून घुसून चावले बाईची.
माझा ओटसूद दिला यो, ओटसूद दिला यो.
आग्याची माशी आई आली बघ
ही बघ आग्याची माशी बघा आमची बरोबर बघ. चल घरा चल, माखली ती भाई.
दवाला.
गरम दे.
तीन आगे फोडलं तेव्हा कोणची माशी नाही चावली. भाईला पोला खावायची जाम लागले ना, घाई होती पोला खावायची. भाईने पोला खाला ना बोला त्याचा पोला बघ दाखव जा, रुमाल कर रुमाल कर दाखव रुमाल कर ना. होटा का होटा का थांब थांब ना थांब, आकार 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 आता जा होट नाही बघा सुदला बघ, होट सुदला बघा बाईचा. आग्याची माशी खाली बाईना, आग्याची माशी.
भूक लागलेली ना म्हणून.
मधीचं वाटत झालं मधीचं बाईच्या चावले माशी, बाईचा ओढ बघ, ओटला पोला बघ, ओटला पोला बघ बाईनी. <laughs> मधीचा वाटा झालं मधीचं वाट
आया ये ना व्हिडिओ बनव बघ बघ कसं खातान बघ. सोपा सोपा.
ए आज रे.
बघ कसं चाटाचाटी कामं करता बघ मध.
त्याला पटली रे थांब जे.
टिंगू तू का?
संकेत पांगले.
मित्रांनो, अशा साऱ्या व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा की तुम्हाला माझ्या अजून नवीन नवीन व्हिडिओला भेटतील. तर मी आता ब्लॉग इथेच थांबवत आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर या ब्लॉगला लाईक शेअर कमेंट करा. जो कोणी माझ्या चॅनल नवीन असेल त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
बस जा बिना घरा जा.
चला तर बाय बाय, भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.